तर कीटकनाशकामध्ये सुद्धा कसं आहे की रासायनिक कीटकनाशकांचा वापर करण्याऐवजी जर जैविक कीटकनाशकाचा वापर केला किंवा एकात्मिक तण नियंत्रण असं जर आपण केलं आणि कीड नियंत्रण, तर त्याचा उपयोग जास्त चांगला होतो.
हं. हो.
आता याला एक सोपा उपाय असा आहे की निंबोळी
हो.
अर्क तयार करायचा, शेतकऱ्यांनी स्वतः करायचा, काही अवघड नाही.
हं, हं, हं. हं.
निंबोळी विकत मिळतात, तुम्ही स्वतः जर आणखी गोळा करून ठेवलं तर आणखीच चांगलं.
चांगलं. हां.
पण तुम्ही म्हणाल तर एवढा कुठे वेळ आहे आम्हाला, प्रत्येक गोष्ट आम्ही स्वतः कशी काय करणार.
<chuckles> हो.
आता मी बार्शीहून आणायचो राहुरीला मला लिंबोळी करण्यासाठी, तर तिथं ते त्यावेळेला 5 रुपये किलोनी वगैरे असं काहीतरी मिळायचं.
बरं.
आता महाग असेल कदाचित, पण ते आणायचं, कुटायचं, बारीक करायचं आणि रात्रभर पाण्यात भिजवायचं.
हं, हं, हं. बरं.
समजा 10 लिटर पाण्यामध्ये 5 किलो लिंबोळी भिजवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पिळवून घ्यायची, कापडातून पिळून घ्यायची, तो सगळा अर्क त्यातला काढून घ्यायचा. आणि मग तो जो अर्क मिळेल ना तुम्हाला 10 लिटर पाण्यातून, तो 90 लिटर पाण्यात टाकायचा.
बरं.
म्हणजे एक ड्रम समजा 9 ते तो 200चं ड्रम असं वाटतं, पण एक 100 किलोमध्ये हे 5 किलोचं म्हणजे 5% लिंबोळी अर्क असं त्याला आपण म्हणतो.
हां. बरं.
आणि याची फवारणी करायची.
हं, हं.
ह्या लिंबोळीचा उपयोग असा होतो की त्यामुळे हे पतंग बितंग जे आहे ना, हे कीड, हे त्याचं रिपेलंट ॲक्शन आहे, म्हणजे त्याचा वासाने ते उडून लांब जातं, ते घाटे हे करण्याऐवजी खाण्याऐवजी त्याचं हे होतं.
हं, हं. उडून बरं.
त्याच्यानंतर जर तुम्ही HNPV, आता काही लॅबॉरेटरीजमध्ये हे किंवा विद्यापीठामध्ये हे मिळतं, हेलिकोवर्पा न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस व्हायरस असा तो एक व्हायरस आहे.
बरं. हं.
ते त्या आळ्यांवर तो व्हायरस येतो आणि आळ्या त्या मरतात. मग अशा आळ्या एकत्र करून त्याचं द्रावण तयार केलं जातं. साधारणतः 250 आळ्यांचं एक द्रावण केलं की ते 1 एकराला पुरतं, 200 ते 250 आळ्यांचं.
हो. बरं.
आता हे खरं म्हणजे काय झालं की याला मोठ्या प्रमाणावर गव्हर्नमेंटनी याचं प्रोडक्शन केलं पाहिजे किंवा खाजगी कंपन्यांना त्याचं प्रोडक्शन करायला लावलं पाहिजे.
हं. लावलं पाहिजे.
त्याला तुम्ही सबसिडाईज करा, काय करायचं ते करा, पण हे उपलब्ध करून दिलं पाहिजे. नुसतं ऑर्गॅनिक फार्मिंग करा, ऑर्गॅनिक फार्मिंग करा म्हणून चालणार नाही, हे केलं पाहिजे.
हं.
दुसरं एक मचान, पक्षी बसण्याचं मचान.
हं.
काय होतं की ह्या परोपजीवी किडी खूप आहेत, <coughs> त्या ह्या घाट्याआळी आणि ह्या किडींना खाऊन टाकतात.
हं, हं, हं.
ज्यावेळेला तुम्ही केमिकल एखादं वापरता, रासायनिक कीटकनाशक वापरता, तर ते ह्या परभक्षक किडी ज्या आहेत, म्हणजे आपल्या मित्र किडी, दुसऱ्या किडींवर जगणार, ह्या आधी मरतात बरं का.
हो. जगणार आहे. हं.
म्हणजे <laughs> त्याला असं एक म्हणता येईल की जो चोर असतो, भामटा असतो ना, तो लवकर सापडत नाही तुम्हाला, साधू संत लगेच सापडतात.
सापडतं.
तसं आहे, हे जे चांगल्या किडी आहेत ना ह्या लवकर मरतात आणि जे हानिकारक किडी आहेत ना त्या लवकर मरतात.
त्या मरत नाहीत.
ते उलट अनेक वर्ष कीटकनाशकांचा वापर झाल्यामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारचं रेजिस्टन्स आलेलं आहे आणि मग त्यांची पुढची पिढी जी तयार होते ना ती त्याला दाद देत नाही.
<clears throat> ते प्रतिकार हो, हो, हो.
आणि मग आणखी काही ह्या कंपन्या सांगतात की नाही नाही आता 1 लिटरच्या ऐवजी 2 लिटर मारा, काही उपयोग नाही.
हं. हं.
त्याच्याऐवजी ह्या परभक्षक किडींचं संरक्षण करा, मित्र किडींचं संरक्षण करा. त्यासाठी लिंबोळी अर्क वापरा. त्यासाठी तुम्ही HNPV जे आहे ना ते फक्त ह्या आळीलाच मारतं, बाकीच्या कुठल्याही किडीला मारत नाही, त्याचा वापर करा.
मारत नाही. बरं.
मग असं जर केलं, ह्या हे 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 प हे द्रावण आपण जर वापरलं रोगट आळ्यांचं, HNPV ज्याला म्हणतात, तरी त्या आळीला तो रोग होऊन ती आळी मरायला 8-10 दिवस जातात, आठवडा तर नक्कीच जातो.
हो. हं. बरं. जातो.
तोपर्यंत ती चरत असते, त्या घाट्यावर खात असते, घाटे मोकळे करत राहते.
अरे बापरे!
म्हणून लिंबोळी अर्क आधी मारायचा आणि त्याच्यानंतर हे मारायचं.
हं, हं, हं.
लिंबोळी अर्कमुळं काय होतं की त्या ऑलरेडी त्या याच्यापासून किडींपासून संरक्षण मिळतं आणि नंतर त्या मरायला एक 7-8 दिवस जे जातात त्या आळ्या आळ्या काही पळून जात नाही, आळ्या तिथेच राहतात, पतंग फक्त उडून जातात त्या वासामुळं.
हं. मिळतं. पळून जातात.
तर ह्या आळ्या त्यांचं खाणं जवळजवळ बंद होतं. त्याला जसं तो विषाणू त्यांच्या अंगात शिरतो, त्यांचं खाणं जवळ खूप स्लो डाऊन होतं, कमी होतं आणि नंतर ते बंदच होतं आणि नंतर ते मरतात. हां, दुसरं असं की हे पक्षी बसण्यासाठी मचान, उंच काठी लावा आणि त्याला एक आडवी काठी लावा. हे कोळसा, चिमण्या, साळुंक्या वगैरे पक्षी पुष्कळ असतात शेतामध्ये, बगळे हे ह्या किडीवर जगतात, ह्या आळ्या ते गोळा करतात आणि खातात.
हं, हं, हं. जगतात. बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही जर औषधं नाही मारले ना, औषध थवेचे थवे दिसतात आपल्याला बगळ्याचे याच्यामध्ये.
हं.
तर यांचा वापर केला पाहिजे. दुसरं असं हरभऱ्याचं आणखी एक वैशिष्ट्य सांगतो, हरभरा आहे, तूर आहे, याच्यामध्ये की असं एकावर एक एकावर एक घाटे लागत चालतात.
हो, हो.
पहा, खालचा जरा मोठा असतो, नंतर वरचा, नंतर वरचा.
वरचं मोठं. हं.
खालचा घाटा जर खाल्ला गेला, वरती नवीन घाटा तयार होतो.
बरं.
हे सेल्फ मेकॅनिझम आहे हरभऱ्यामध्ये, की नाही तर तुमचं 50% नुकसान केलं असतं ह्या आळीनं, ते 20%च्या पुढे जात नाही, 15% 20% नुकसान होतं.
आळीनं. हं.